अल्पवयीन आदिवासी मुलीवर बलात्कार करून पेट्रोल टाकून जिवंत जाळणाऱ्या आरोपींना फाशी द्या, बिरसा फायटर्सची मागणी. अल्पवयीन मूकबधीर आदिवासी मुलीवर सामूहिक बलात्कार करून तिच्यावर पेट्रोल टाकून जिवंत जाळणाऱ्या आरोपींना अटक करून फाशी द्या, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांच्याकडे बिरसा फायटर्स संघटनेकडून करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन शहाद्याचे तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, भील प्रदेश मोर्चेचे प्रचारक डॉक्टर सतीश पाडवी सोबत काही कार्यकर्ते उपस्थित होते. राजस्थानमध्ये करौली जिल्ह्यात हिडौन येथे एका मूकबधीर अल्पवयीन आदिवासी मुलीवर बलात्कार करून तिच्यावर पेट्रोल टाकून जिवंत जाळण्याची घटना घडली आहे. मानवतेला कलंकित करणारी ही घटना घडली आहे. या घटनेचा आम्ही बिरसा फायटर्स संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. जखमी अवस्थेत मुलीला जयपूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. दहा दिवस उपचार सुरू असतानाच्या दरम्यान मुलीला दुर्दैवाने मृत्यू झाला. आरोपित नराधमांना पोलिसांनी तात्काळ अटक करावी. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन एस I T स्थापन करण्यात यावी व प्रकरणाची जलद गतीने तपास करून सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून करण्यात आली आहे. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे.
बच्ची पर रेप करके उसे पेट्रोल से जिंदा जलाया गया. रोंगटे खड़ी कर देने वाली इस घटना का हम हमारी बिरसा फाइटर्स संगठन की ओर से जाहिर निषेध व्यक्त करते हैं. घायल अवस्था में इस बच्ची को जयपुर के अस्पताल में भर्ती कराया गया. इलाज के दौरान दस दिन इस पर इलाज चल रहा था. इलाज के दौरान ही इस बच्ची का दुर्दैवी मृत्यु हो चुका है. इस घटना के संबंधित सभी दरिंदों को पुलिस जल्द से जल्द गिरफ्तार करे. इस घटना की गंभीरता देखते हुए इस घटना की एस I T जांच हो, इस मामले में जल्द से जल्द कार्रवाई की जाए और इस घटना में जो जो आरोपी है, इन आरोपियों को सख्त से सख्त यानी फांसी की सज़ा देनी चाहिए. ऐसी मांग हम हमारी बिरसा फाइटर संगठन की ओर से कर रहे हैं. अन्यथा हमारी संगठन की ओर से हम देश भर उग्र आंदोलन करने वाले हैं. जय बिरसा, जय आदिवासी.